शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत पारोळा बैल बाजारामध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. तर ताते शेडे आणि बापू शेडे यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली मित्रांनो. तर या ठिकाणी भरपूर जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. चौदा बैल आहे.
चौदा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची मग?
हो, तळोदा शिरपूर.
तळोदा आणि शिरपूरची खरेदी असते.
हां, चांगला भरा ना दा.
सध्या बाजार कसे भरतात आपले? बाजार चांगले भरतात, त्याचे पुढचे बाजार आता चांगले भरणार आहेत.
हां हां,
बरोबर. तर काय किंमत लावली जोडीची आपण?
एकसष्ट हजार.
सांगायला एकसठ हजार रुपये आणि द्यायला कसे होतील?
हां, पंचावन्नपर्यंत.
पंचावन्न पर्यंत होतील. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत.
हा, हजार दोन हजार
सांगायच्या किमती असतात त्या. दाताला कसे दोघे?
करतात
दाताला हे दोघे करतात मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्या चांगले असतात, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये आणि व्यवहार बी एक नंबर होतो मित्रांनो यांच्याकडे. सर्वात स्वस्त बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार या तालुक्याचा बाजार मित्रांनो. बरेच ग्रामीण क्षेत्रातील या ठिकाणी शेतकरी बांधव या ठिकाणी खरेदीसाठी येतात. एक रुपयावर सुद्धा या ठिकाणी व्यवहार होतो मित्रांनो. हा सिंगल आहे का?
वाचे लिहिता.
आता घेतलेला आहे.
हां, अवकाश तीसपर्यंत.
तर कसा द्यायला होईल मला? तीस पर्यंत द्यायचा आपल्याला. आणि दाताला कसा आहे मा?
हां, करतात ते.
दाताला करदात आहेत, संपूर्ण कामाला चालू, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हां,
ही जोडीचे
पासष्ट हजार.
फक्त पाच आठ हजार रुपये. पहा शेतकरी बांधव, एकदम रिजनेबल किमती असतात या ठिकाणी.
पावसा आधार ते तो करतात.
एक सहा दात आणि एक करदात आहे. काय गॅरंटी असणार आहे म्हणजे?
नागर वखर.
संपूर्ण एकदम.
हां, नाही आता भरला ना बरे.
काही मागणी वगैरे अजून? आता बाजाराला सुरुवात झालेली आहे आता. बरोबर. ही जोडीचे गावरान आहे काही?
हां, प्युअर गावरान सहा सात
प्युअर गावरानमध्ये सहा सात दाती वर येते. हे पहा मित्रांनो. तर काय ऑफर आहे?
पासष्ट हजार.
पाच साठ हजार रुपये. काही मागणी केली कोणी इथं?
मागे ना पंचावन्न.
पंचावन्न पर्यंत मागू राहिले मित्रांनो. आणि दाताला कसे ते?
करदात दोन.
दाताला हे दोघी करदात आहेत. सं एक सहा दात आहे का?
एक सहा आहे.
तर शेतकरी बांधवांनो संपूर्ण कामाला चालले आहेत मित्रांनो गावरान जोडे. जे आपण शेतकरी बांधवांनी जोडे खरेदी करायची असेल, एक नंबर आहे. पाहू शकता आपण हातापायामध्ये एकदम संपूर्ण कामाला चालू आहेत गावराने. एक सारखी मित्रांनो, पाहू शकता आपण, पाहू शकता आपण या ठिकाणी. व्यवहारामध्ये अजून इथे कमी जास्त करणार आहेत.
हां, नाही भैया पुढे
हे पहा इकडे पण एक जोडे मित्रांनो. एकदम स्वस्त बाजार आहे मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल असा बाजार आहे. एकदम ग्रा म्हणजे ग्रामीण क्षेत्रातील भरपूर शेतकरी बांधव या ठिकाणी जोड्या खरेदीसाठी येतात. यांच्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो मित्रांनो. एक पाहिजे असेल एक सिंगल पण भेटेल. तर काय ऑफर रेंज वाले आता?
मागे ना दहा ते एक साठ.
एक साठ पर्यंत. कितीपर्यंत द्यायचे आपल्याला मग?
पासष्ट.
पाच साठ पर्यंत. आणि दाताला कसे दोघे?
अहो सहा दहा करतात.
एक सहा दात एक करदात आहेत. तर काय गॅरंटी यांना आपली यांचीवाली?
वखर गाड्यो.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हां,
पूर्ण चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून दोन चार हजार रुपये कमी होतील मित्रांनो. एक नंबर जोडी शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी. दाखवा बरं यांचे दात वगैरे, पाहू शकता आपण दात वगैरे.
उगा.
हे पहा, बरोबर.
ले पुढे.
या बरं पुढे घ्या. एक नंबर जोडी शेतकरी बांधव या ठिकाणी शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये आणि एकदम चालायला पण चांगली ती पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा, एक नंबर आहे. व्यवहारात अजून कमी जास्त करतील ते. तात्या यांचीवाले
पंचावन्न आहे.
फक्त पंचावन्न हजार रुपये आहेत.
हा,
कसे दाताला आहे?
या पुऱ्या होई झाले.
पुरावे झालेले आहे. बरोबर मित्रांनो, फक्त पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. दाताला पूर्ण झालेले आहेत, संपूर्ण कामाला चालू जोड्या आहे मित्रांनो. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. दाताला पूर्ण आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. शेतकरीला पुरवडेल असा बाजार आहे मित्रांनो. आणि ग्रामीण क्षेत्रातील या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव येत असतात. एक रुपयावर सुद्धा या बाजारामध्ये व्यवहार होतो. महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वस्त बाजार म्हणून पारोळा बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव येत असतात आणि बैलजोड्या खरेदी करतात. तुम्हाला आता जोड्या मागून पण दाखवतो, तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, हा एक सिंगल आहे. तुम्हाला जर सिंगल पाहिजे आता घेतलेला तो शेतकरीचाच बैल होता तो. आता ही पण एक जोडी, हिची किंमत तुम्हाला सांगितली. आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्यात. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात बाजारामध्ये. रविवारचा बाजार असतो मित्रांनो, सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत हा बाजार चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, माडवी, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटतील. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरीचा किंवा व्यापारीचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, तर तुम्हाला या बाजारातील पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी. या ठिकाणी व्यवहार कसे होतात ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, आता आपण आलो आहेत राजू शेडे यांच्या दावणीला. तर या ठिकाणी भरपूर जोड्या यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तुम्हाला जर या ठिकाणी जोड्या खरेदी करायची असेल मित्रांनो तर रविवारचा बाजार असतो सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून राजू शेडे यांचा नंबर टाकलेला आहे. शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या यांनी आणलेल्या आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आणि सर्वात स्वस्त बाजार आहे मित्रांनो. शेतकरीला पुरवडतील अशा किमतीमध्ये या बाजारामध्ये जोड्या आलेल्या असतात. आता त्यांनी कमीत कमी आता चार जोड्या या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी जर खिल्लार किंवा माडवी जोड्या खरेदी करायची असेल तर आता याची पुढचे बाजार चांगले भरणार आहेत. आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी कव्हर करणार आहेत. तर राजू शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
जोड्याच्या
चार आणलेले आहेत. तर कसा आहे बाजार मग?
बरं वाटतंय ना.
बरा वाटतोय. आता याचे पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत.
आज भरला नाही चांगलं बरं.
आता आता आपल्या बाजाराला सुरुवात झालेली आहे आपली.
सुरुवात झाली.
बरोबर. कुठली खरेदी असते आपल्याला मग?
अरे खेळावाचे चाळीसगावचे.
खेडेवारची खरेदी असते आणि बैल बदल्याचे व्यवहार बी आपल्याकडे होत असतो.
चाळीस पंचावन्न आहे.
तर काय किंमत हिची वाली? फक्त पंचावन्न हजार रुपये. आणि द्यायला मग पन्नास पणे कमी जास्त होणार आहेत मित्रांनो.
करू ना पन्नास काही करू.
दाताला आहे?
सहा लाख करतात.
दाताला सहा दात करदात, संपूर्ण कामाला चालू आहे. आता ही पाहिजे मोठ्या मापाची जोडी पण इकडे या ठिकाणी खिल्लार जोडी मित्रांनो. तर काय ऑफर यांची वाली?
पंच्याऐंशी.
फक्त पंच्याऐंशी हजार रुपये. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत.
करू दहा पाच कमी करू.
आणि दाताला कसे दोघे?
करता ते.
दाताला एक करदात आहेत, संपूर्ण कामाला चालू, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
हो, कोणी कसं
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कामाला चालू, शेतकरीला पुरवडेल या ठिकाणी असे जोडे आणलेले आहेत. एकदम स्वस्त आणि या ठिकाणी एक रुपयावर सुद्धा व्यवहार होतो. हे जोडीचे पंच्याण्णव हजार रुपये आहेत.
पंच्याण्णव.
आणि दाताला कसे आहेत दोघे?
कर्जा दे.
दातालाही करदात आहेत. आणि काय गॅरंटी आहे?
संपूर्ण कामाची.
संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी.
कोणी का आकडून पैसे घे.
चॅनलच्या माध्यमातून आला एक दोन हजार रुपये कमी होतील. या जोडीचे एक लाख पाच हजार रुपये.
यांची एक पाच.
आणि द्यायला कसे होतील?
करून दहा पाच कमी करून.
पाच दहा हजार रुपये कमी होतील. आणि दातालाही दातालाही करदात आहेत.
करतात.
संपूर्ण कामाला चालू आहे, पण बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
कोणी का सोडून आकडून पैसे द्यायचे बेण्यावर दे, बेण्यावर दे, बेण्यावर दे.
आपल्याकडे जे आपण जोड्या ते संपूर्ण कामाला चालू असतात. आणि आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
करो करो, बदलाचे करो.
जोडीमधून एक सिंगल पाहिजे तो पण देतो आपल्याला.
चालेल तरी बी हो.
बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती आपण कव्हर करणार आहेत. यांचे आपल्याला लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे. या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहेत.
चालेल चालेल, काय वांधा नाही, आकडून पैसे घेऊन.
हाकलून पैसे असतात मित्रांनो. बाजार खूप चांगला आहे, सोयीस्कर बाजार आहे, शेतकरीला पुरवडेल असा बाजार आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वस्त बाजार आहे मित्रांनो हा. तर आपलं नाव नंबर सांगा बरं, मोबाईल नंबर.
राजू पवार, त्र्याण्णव एकोणसाठ तेरा बावन्न एकोणसाठ.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो आपण राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असो, स्क्रीनवर पण नंबर दिसतो तुम्हाला, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा. तर आपण संपूर्ण जोड्यांच्या ठिकाणी किमती वगैरे पण कव्हर केलेले आहेत आणि यांचा आपण लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. तुम्हाला आता मागून जोड्या दाखवतो मी, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता एक जोडे मित्रांनो, हिची किंमत तुम्हाला सांगितली, मागून पाहू शकता आपण तुम्ही या ठिकाणी. एक नंबर जोडे ही पण पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, मागून तुम्हाला दाखवतो व्यवस्थित व्यवस्थित जोडी पहा मित्रांनो. तुम्हाला जर घ्यायची असेल ना स्क्रीनशॉट मारा आणि त्यांना पाठवून द्या तुम्ही. ही पहा, ही पण पहा आता मित्रांनो, ही पण एकदम चांगल्या जोड्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आहेत मित्रांनो. ही पण पहा, ही आता ही स्वस्त आहे, आता ही लहान आहे म्हणून माप कमी आहे. चलो हे पहा, हे पहा असा बाजार भरतो मित्रांनो चाळी आपला पारोळ्याचा मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.